नमस्कार, आज मी तुम्हाला झणझणीत अशी मोड आलेली मटकी आणि बटाट्याची रस्सा भाजीची recipe दाखवणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याला त्याच त्याच पद्धतीची भाजी खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी तुम्ही नक्की ही भाजी करून पहा, सर्वांना आवडेल अशीच ही recipe आहे. जर माझी recipe आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी या ठिकाणी मी मिक्सरचं भांडे घेऊन याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. हे मी न भाजता कच्चेच घेतलेले आहेत. ते सुरुवातीला आपण बारीक करून घेऊ. पहा, या पद्धतीने आपल्याला ह्याची पूड करून घ्यायची आहे. आता यामध्येच मी दोन तुकडे हिरव्या मिरचीचे, दोन तुकडे आल्याचे, एक दहा पंधरा लहान मोठ्या साईजच्या लसूण पाकळ्या आणि ओलं खोबरं मी ह्या आकारामध्ये एक दहा बारा तुकडे घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर आणि एक अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला घेतलेला आहे. मोठा असेल तर अर्धा घ्या, नाहीतर मग छोटा एक घेतला तरी हरकत नाही. आता याचे पाणी न घालता आपल्याला या पद्धतीनं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, असं जाडसर असं आपल्याला हे वाटण हवं आहे. यानंतर कढई घेऊन कढईमध्ये एक पाच सात चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की या ठिकाणी मी अर्धा चमचा जिरे मोहरी मिक्स असं घेतलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता आणि थोडासाही मी हिंग घातलेला आहे. आता हे थोडं तडतडलं की याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला मी घातलेला आहे. हा कांदा आपल्याला चांगला आता गुलाबी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजला जावा याच्यासाठी मी या ठिकाणी थोडं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण हे छान हलवून अगदी खरपूस असा हा कांदा भाजून घेऊ. अगदी लालसर झाला पाहिजे, याचा कच्चेपणा पूर्ण कमी झाला पाहिजे, इतपत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी का लालसर झाला आहे, कांदा छान भाजलाही गेला आहे. आता याच्यामध्ये आपण तयार केलेले हे वाटण घालून घेऊ, पण याच्यामधला मी थोडा भाग काढून ठेवला आहे आणि हे वाटण आता आपण छान असं हे सुद्धा खरपूस असं भाजून घेऊ. याच्यामध्ये आपण ओलं खोबरं किंवा सगळं साहित्य कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे आता छान असं भाजून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणाही पूर्ण काढून घ्यायचा आहे.
हे पहा, हे छान आता असं भाजलं गेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपलं घरगुती लाल तिखट मी घातलेलं आहे. आता हे आपण तेलामध्ये थोडं परतून घेऊ. तिखट थोडं तेलामध्ये परतलं की तरी छान येते. आता हे परतल्यानंतर याच्यामध्ये मी मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घातलेलं आहे. आणि छान आता आपण मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं आपण हा मसाला आता छान शिजवून घेऊ. पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता छान तरी आली आहे आणि मसालाही आपला छान आता शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बटाटा या आकारामध्ये चिरून घेतलेला तो घातलेला आहे आणि साधारण शंभर ग्रॅम होईल एवढी मोड आलेली मटकी मी यामध्ये घालून हे आता छान आपण असं मिक्स करून घेऊ. या ठिकाणी मी थोडी कोथिंबीर घातली आहे आणि आपल्याला ही मटकी आणि बटाटा थोडा अर्धवट असा शिजवून घ्यायचा आहे. याच्यासाठी मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून हे आपण आता छान हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ. आणि थोडं मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटाची याला एक वाफ आणून घेणार आहे. आता वाफ आल्यानंतर हे पहा, याच्यामध्ये मी हा उरलेला आपला मसाला घालून घेणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे आपण आता छान असं हलवून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवून आता आपली मटकी पूर्ण आपण शिजवून घेऊ. हे पहा, आपली आता मटकी आणि बटाटा छान शिजला गेला आहे, तरीही छान आली आहे आणि भाजी छान मिळूनही आली आहे. आता याच्यावरती मी आणखीन थोडीशी कोथिंबीर घालत आहे आणि आपली भाजी आता तयार झाली आहे. एका सर्विंग बाउलमध्ये आपण ही आता काढून घेऊ. ही भाजी भातासोबत, चपातीसोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.